श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला सुंदर अशी ब्लाऊजवरती डिझाईन दाखवणार आहेत बॅकनेकमध्ये. तर या ठिकाणी 32 साईजचा ब्लाऊज आहे, 32चा चौथा भाग घेतलेला आहे 8 इंच आणि मोंडा उंची घेतलेली आहे 6 इंच बोटनेकसाठी. बोटनेक थोडा खोल आहे, जास्त वरती नाही. तर 6 इंचवरती बोटनेकमध्ये आकार दिलेला आहे. तर या ठिकाणी रुंदी घेतलेली आहे 3 इंच आणि गोल आकार दिलेला आहे. त्याच ठिकाणी 3 इंचवरती उंची सोडून रुंदी दिलेली आहे ती 3.5 इंचवरती, खालची रुंदी दिली आहे 3 इंचवरती. म्हणजे मागच्या साईडला सुद्धा गोल आकार घेणार ते खालच्या बाजूने. तर व्हिडिओमध्ये बघू शकता या ठिकाणी या पद्धतीने जसं आपण वरच्या साईडला गोल आकार घेतो गळ्याचा तसाच खालच्या बाजूने सुद्धा घ्यायचा आहे आणि याची कटिंग करून घ्यायची आहे. एकदम सिंपलमध्ये आहे, जास्त काही हार्ड नाही आहे शिवायला सुद्धा. ओपन केल्यानंतर त्याचा लुक असा काही दिसतो. तर आपण जे अस्तर घेतलेलं आहे अस्तरवरती कटिंग करून घेतली तर तीच कटिंग मेन फॅब्रिकवरती करायची आहे. आता तुम्ही ही कटिंग जोडल्यानंतर सुद्धा करू शकता किंवा अगोदरसुद्धा करू शकता. तर या ठिकाणी तुम्ही कॅनव्हासचा सुद्धा वापर करू शकता. मी इथं वापर केलेला नाही, मी फक्त फॅब्रिकनेच येथे स्टिचिंग करणार आहे. आता मी इथं मेन फॅब्रिकवरती सुद्धा कटिंग करून घेतलेली आहे त्याची. आता काठ बघून घ्यायचं आहे आपल्याला अगोदर, ज्या ठिकाणापर्यंत आपल्याला पोटली बटन लावायचे आहे तिथपर्यंत ते मेजरमेंट करून घ्यायचं आहे. हे मेजरमेंट दोन्ही साईडला सेम करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी कपड्यापासून पोटली बटन बनवणार आहेत. तर तुम्ही मोती घेऊ शकता, कॉटन घेऊ शकता तुमच्या इच्छेनुसार. तर जितके होईल तितके बारीक तुकडे करून घ्यायचे वेस्ट कापडाचे, कोणतंही कापड घेऊ शकता. तर हे तुकडे आतमध्ये राहणार आहेत आपले. तर हातावरती असे छोटे छोटे बॉल बनवायचे त्याचे आणि तेच बॉल आपल्याला ज्या फॅब्रिकमध्ये बटन बनवायचे, म्हणजे कोणताही कलर असो, तुम्ही विदाऊट कलर लावणार असो किंवा त्याच कलरचे, त्याला असं धाग्यानं रोल करून घ्यायचे आणि लॉक करून घ्यायचं. बटनमधून धागा काढून लॉक करून घ्यायचं आहे. एकदम परफेक्ट बटन बनतात. आता जे मेजरमेंट केलं होतं त्या ठिकाणाहून पोटली बटन मी बनवून घेतलेले आहेत. आता तुम्हाला जितकं अंतर हवं असेल तितकं तुम्ही लावू शकता. मी इथे 1-1 इंचवरती लावणार आहेत. जेमतेम इथं 14-15 बटन लावणार आहेत मी 1-1 इंचच्या अंतरवरती. अंतर हे मेजर करून घ्यायचं आहे अगोदरच, म्हणजे बटन लावायला सोपं जाईल. आणि बटन आपल्याला दोन्ही बोटांना दाबून धरायचे, म्हणजे बटन इकडे तिकडे हलतं तर बटन अशा ठिकाणी लावायचे आहे की जो कपडा आहे तो दिसला नाही पाहिजे. आपण ज्या ठिकाणी आपण दोरा गुंडाळला होता त्याच ठिकाणी आपली स्टिचिंग आली पाहिजे अगोदरची आणि नंतरची सुद्धा, म्हणजे फक्त बटनच आपल्याला दिसायला हवे. तर दोन्ही साईडनं बोटाने दोन्ही साईडनं बटनला पॅक धरून घ्यायचं आहे आणि हळूहळू शिलाई मारायची आहे. सुईसुद्धा तुटायची भीती राहते, त्याच्यामुळे एकदम हळूहळू मारायची आणि दोन्ही साईडला पॅक पकडून धरायचे. एकदम व्यवस्थितपणे सर्व बटणे लावून घ्यायचे आणि फिनिशिंग सहित लावायचे. तर इथे सगळे बटन मी लावून घेतलेले, एक्स्ट्रा कपडासुद्धा कटिंग करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला त्याच्यावरती अस्तर हे स्टिच करून घ्यायचं आहे. साईडला सुद्धा स्टिचिंग करता यायची, खालच्या साईडनं सुद्धा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अगोदर मोठ्या टाक्याची सुद्धा शिलाई मारून घेऊ शकता, म्हणजे सॅम्पलसाठी, आणि नंतर मग बारीक टाक्याची शिलाई मारायची. बघून घ्यायचं आहे अगोदर, एकदम हळूहळू मारायची, म्हणजे बटनावरती आपली शिलाई निघेल पाहिजे. जिथून आपण अगोदर स्टिच केलं होतं त्याच ठिकाणाहून आपली शिलाई आली पाहिजे. तर अगोदर बघून घ्यायचे आपले बटन हे व्यवस्थित लावले गेले का, कपडा खाली वरतनी झाला नाही तर दापटीपसुद्धा मारू शकता तुम्ही अगोदर. दापटीपने एकदम सेटअप होऊन जातं कपडासुद्धा. तर या ठिकाणी मी अगोदर दापटीप मारून घेतली, बघू शकता तुम्ही. आणि पूर्ण बाजूही उलट करून घ्यायची, व्यवस्थित कोणे काढून घ्यायचे खालच्या साईडचे सुद्धा. आता पूर्ण कपडा हा सेटअप करून बघायचा आहे आपल्याला, व्यवस्थित बसला का आपला अस्तर जिथल्या तिथे. आणि वरतून सुद्धा एक शिलाई मारून घ्यायची आहे. व्यवस्थितपणे सगळा कपडा जिथल्या तिथं करत ही शिलाई मारून घ्यायची आहे, कारण असे डिझाईनचे ब्लाऊज शिवताना जे वरचं साड्यांचं फॅब्रिक असतं काठापदराच्या, ते असं एकदम प्लेन असतं, तर ते व्यवस्थित बसत नाही शक्यतो, तर व्यवस्थित सेटअप करायचं आहे. आता जिथे काठ घेतलेले आहे त्याची रुंदी बरोबर मापून घ्यायची आणि त्याला अस्तर हे जोडून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी अस्तर कमी पडलं होतं म्हणून अस्तरला मी जोड देऊन घेऊ लागले. आता अस्तरला काठ हे पूर्ण शिलाई मारून घ्यायची आणि थोडासा भाग ओपन ठेवायचा आहे आपल्याला अस्तर हे आतमध्ये टाकण्यासाठी, आणि याची कटिंग करून घ्यायची.
आणि जे अस्तर आहे ते आतमध्ये टाकून व्यवस्थितपणे बाहेर काढून घ्यायचं आणि पूर्ण स्टिच करून घ्यायचं आहे. आता याची रुंदी घेतली होती मी 8 इंच, पूर्ण 1-1 इंच शिलाई मार्जिनमध्ये जाईल म्हणजे बाजूला ठेवण्यासाठी. आणि काठ हा व्यवस्थित सेटअप करून वरच्या साईडला शिलाई मारून घ्यायची. या ठिकाणी पूर्ण अस्तर आणि मेन फॅब्रिक मी जोडून घेतलं होतं आणि वरच्या गळ्याला सुद्धा एक पट्टी मारून ती फोल्ड करून घेणार आहे. आता पट्टी ही उरेबमध्ये कट केली होती. जशी गळ्याला पट्टी बनवता तुम्ही त्याच पद्धतीने बनवायची ही. मागच्या साईडला पूर्ण पट्टी फोल्ड करून वरच्या साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. तर खालच्या बाजूने टक्स राहिले होते ते टक्स मारून घ्यायचे आणि फायनल लुक बघू शकता ब्लाऊजची डिझाईनचा. तुम्हाला ही डिझाईन आवडली असेल तर मैत्रिणींना लाईक नक्की करा.